नमस्कार मंडळी, ही गंमत नाही तर तुम्ही या व्हिडिओचे थंबनेल टायटल पाहिलेच असेल की गरीब व गरजू रुग्णांना कागदविना मोफत उपचार. हे ऐकून मला तर फ एक आश्चर्याचा धक्काच बसल्यासारखं झाले, कारण आपण सरकारी दवाखान्यात गेलो तरी कमीत कमी आधार कार्ड व रेशन कार्डची तरी द्यावीच लागते. पण हे सर्व ऐकले, परंतु तुम्हाला प्रश्न पडला असेल की असे हॉस्पिटल कोणी स्थापन केले असेल आणि त्यांचे नाव व त्या ठिकाणचा पत्ता काय आहे? हो, ते पण लगेच नक्कीच सांगतोय. लगेच पण पाहत आहात Vijay Shelavale shahapurkar channel. माझ्या जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या Vijay Shelavale shahapurkar या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शनला करा. असे केल्याने आपण माझे नवनवीन माहितीचे व्हिडिओचे नोटिफिकेशन त्वरित तुमच्या मोबाईलला उपलब्ध होतील. चला तर मुद्द्याच्या विषयावर जाऊया. सदर हॉस्पिटल प्रमोद पवार मित्र पव परिवार यांच्या व्हॉट्सअप ग्रुपच्या सौजन्याने संचलित नो कॅश काउंटर ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यात अंबाडी या ठिकाणी माऊली चॅरिटेबल हॉस्पिटल, पुन्हा ऐका, माऊली चॅरिटेबल हॉस्पिटल या नावाने स्थापन केलेले आहे. त्या हॉस्पिटलचे तरी सदरची संपूर्ण माहिती तुम्हीच पुढील त्यांच्या स्वतःच्या मनोगताच्या व्हिडिओमधून पहा.
नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त बघू नका तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या अंबाडी परिसरात प्रमोद पवार मित्रपरिवार संचलित एका व्हॉट्सअप ग्रुप आणि एका मित्रांच्या एका ग्रुपने पूर्णपणे मोफत असं हॉस्पिटल सुरू केलं आहे. दहा जुलै रोजी या हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे. माऊली चॅरिटेबल हॉस्पिटल असं हॉस्पिटलचं नाव आहे. भिवंडी वाडा रोडवर भवानी टाईल्सच्या शेजारी हे हॉस्पिटल आहे आणि या ठिकाणी कोणत्याही शासकीय योजनेशिवाय पूर्णपणे मोफत इलाज केला जातो. पूर्ण पंचवीस बेडचं हॉस्पिटल सेटअप हे लोकांसाठी मोफत केलेलं आहे. त्यामध्ये I C U आहे, एन I C U आहे, ओ टी म्हणजे ऑपरेशन थिएटर आहे, मायनर ओ टी म्हणजे छोटी छोटं ऑपरेशन थिएटर आहे, अपघाताच्या पेशंटला तातडीचा उपचार, कोणत्याही इमर्जन्सी पेशंटला प्रायमरी ट्रीटमेंट आणि इथे येणाऱ्या प्रत्येक रुग्णाला हॉस्पिटलमध्ये कोणत्याही प्रकारचं डिपॉझिट आणि बिल घेतलं जात नाही. नो कॅश काउंटर असं हे हॉस्पिटल आहे. गरीब सर्वसामान्य रुग्णांची पैशाअभावी आरोग्याची सेवा मिळण्यात फरफट होते. आपल्या अंबाडीमध्ये कोणत्याही प्रकारे सुसज्ज असं गव्हर्नमेंट सेटअप नाही आहे, त्यामुळे हे हॉस्पिटल प्रमोद पवार मित्र परिवाराच्या सगळ्या सदस्यांनी आपल्या सेल्फ कॉन्ट्रीब्युशनने, स्वतःच्या योगदानाने हे सुरू केलेलं आहे. इथे आम्ही कोणत्याही रुग्णाचे डॉक्युमेंट्स घेत नाही, आधार कार्ड घेत नाही किंवा कोणत्याही शासकीय योजना घेण्यासाठी अशा पद्धतीचं हॉस्पिटल नाही आहे. गव्हर्नमेंटची कोणतीही स्कीम, कोणताही निधी आम्ही घेत नाही. पूर्णपणे मित्री मित्रपरिवाराच्या कॉन्ट्रीब्युशनने चालणारं हे मोफत हॉस्पिटल आहे. या ठिकाणी आपल्या परिसरातल्या गरीब सर्वसामान्य लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. सोशल मीडियावर काही लोकांना माहिती आहे, पण सर्वसामान्य गरीब गरजू ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचलेली नाही. त्या गरजूंसाठी हे हॉस्पिटल आहे. ज्यांच्याकडे पैसे आहेत, जे अति हुशार आहेत, अति ज्ञान ज्यांच्याकडे आहे त्यांनी कृपया इथे येऊ नका, पण गरीब गरजू सामान्य माणसाने इथे येऊन उपचार घ्यायचे आहे. ज्यांच्याकडे एकही रुपया नाही त्यांनीही इथे येऊन उपचार घेतला तर त्यांना उपचार मिळेल. माझी विनंती आहे, आपल्याकडे सोशल मीडिया आहे, आपल्याकडे चांगला स्मार्टफोन आहे, तुम्ही हा व्हिडिओ जर बघितला असेल तर हा व्हिडिओ सर्वसामान्य गरिबांना, चार लोकांना दाखवा किंवा त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचवा. आणि माऊली मल्टी मल्टी स्पेशालिटी जे आता माऊली चॅरिटेबल हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये येऊन गर गरीब सर्वसामान्यांना उपचाराचा मार्ग दाखवा. धन्यवाद.
तरी पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.